नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस जी आहे तर ती लवकरच होणार आहे. तीन हजार एकशे अडतीस पदांसाठीची गट क आणि गट ड संवर्गासाठीची जी भरती जाहिरात येणार आहे दोन हजार पंचवीससाठीची, तर ती येणार आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत ही जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होणार आहे. तर ही जाहिरात जी आहे तर ती कोण प्रसिद्ध करणार आहे, मग टी सी एस करणार आहे, I B P S करणार आहे की एम पी एस सीद्वारे घेतली जाणार आहे, याच्यासाठीचा अभ्यासक्रम काय असणार आहे, त्यानंतर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादेची पात्रता काय असणार आहे आणि कुठल्या विभागामध्ये किती जागा रिक्त असणार आहेत आणि त्या भरती प्रक्रियेसाठी गट क आणि गट डसाठीच्या वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक या पदासाठीच्या किती जागा असणार आहेत त्याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नगर परिषद भरती दोन हजार पंचवीस जे आहे गट क आणि गट ड संवर्गासाठी तीन हजार एकशे अडतीस पदांसाठीची भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. आणि ही जी भरती प्रक्रिया आहे तर ती एकशे पन्नास दिवसाचा जो कार्यक्रम असणार आहे त्याच्या अंतर्गत राबवली जाणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पंच्याहत्तर हजार पदांसाठीची जी सरळ सेवेची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे त्याच्यामध्येच ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती इन्क्लूड असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर याच्यामध्ये एकूण जागा ज्या असणार आहेत तर ते असणार आहे तीन हजार एकशे अडतीस. मग विभागानुसार ज्या जागांची संख्या जी आहे तर ती किती असणार आहे, तर कोकण विभागामध्ये दोनशे जागा असणार आहेत एकूण. पुणे विभाग जो असणार आहे त्याच्यामध्ये चारशे बारा, तर नागपूर विभाग जे असणार आहे त्याचे चारशे चाळीस पदांची जा जाहिरात असेल त्या विभागामध्ये. अमरावती विभागामध्ये चारशे सत्त्याऐंशी, नाशिक विभागामध्ये चारशे अकरा आणि छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये अकराशे अठ्ठ्याऐंशी अशा एकूण तीन हजार एकशे अडतीस पदांची ही जाहिरात जी आहे नगर परिषद भरती नगर परिषद प्रशासन संचालनालय अंतर्गत जे आलेलं परिपत्रक आहे त्याच्यामध्ये हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ती देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये गट कसाठीच्या दोन हजार एकशे एक्कावन्न जागा असतील आणि गट डसाठीच्या नऊशे सत्त्याऐंशी जागा असणार आहेत, तशा एकूण तीन हजार एकशे अडतीस जागा आहेत. मग याच्यासाठी टी सी एस एक्झाम घेणार आहे, I B P S exam घेणार आहे की एम पी एस सी घेणार आहे. तर याच्यामध्ये जे आहे परिपत्रक जर तुम्ही व्यवस्थित बघितलं असेल तर त्याच्यामध्ये स्पष्ट असं सांगण्यात आलेलं आहे की टी सी एस किंवा I B P S he G company आहे यांच्याद्वारेच ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. दोन हजार चोवीसची जी भरती प्रक्रिया होती नगर परिषद प्रशासन संचालनालय अंतर्गत घेण्यात आलेली, तर त्याच्यामध्ये तेवीस चोवीसची, तर त्याच्यामध्ये टी सी एसने एक्झाम घेतली होती, परंतु ही जी एक्झाम आहे तर I B P S घेणार आहे. परंतु सोशल मीडियावर सध्या एम पी एस सी नगर परिषद भरतीची परीक्षा घेणार असल्याचे जे अपडेट येत आहेत तर त्याच्यामध्ये कुठलेही तथ्य आपल्याला आता पाहायला मिळत नाही. जर तुम्ही व्यवस्थित परिपत्रक पाहिलं तर तुम्हाला त्याच्यात लक्षात येईल. त्यानंतर ह्याच्यासाठीची परीक्षा जी आहे तर ती ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसच्या अलीकडंच जी आहे तर ती घेतली जाणार आहे. म्हणजे त्याच्या ऑक्टोंबरच्या पहिलेच ऑक्टोंबर मिडमध्येच ह्याचे एक्झाम वगैरे पूर्ण पार होतील आणि याची जाहिरात जी आहे ते जुलै दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध होईल. याच्यासाठीचा अभ्यासक्रम जो असणार आहे नगर परिषद गट क गट डसाठीचा, तर त्याचा डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर तो व्हिडिओ नेक्स्ट असणार आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता या पदासाठीची काय लागणार आहे, तर आपण साधारण बघितली तर लिपिक टंकलेखक जे आहेत, कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिक याच्यासाठी तुमची ग्रॅज्युएशन पूर्ण असणं आवश्यक आहे. याच्यासोबतच तुमचं मराठी थर्टी, इंग्रजी फोर्टी आणि एम एस सी आय टीचं तसेच समतुल्य जे प्र तुमच्याकडे प्रमाणपत्र जे आहे तुमचं कोर्स झालेला असणं आवश्यक आहे. त्यानंतर वयोमर्यादा जे आहे ते प्रत्येक कॅटेगरीनुसार वेगवेगळी असणार आहे आणि परीक्षा शुल्क जे असणार आहे या पदासाठीचं, तर या परीक्षेसाठीचं, तर ते येणाऱ्या जाहिरातीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर साधारण जे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये असं असतं. तर परंतु आता जाहिरात जेव्हा प्रसिद्ध होईल त्याच्यामध्ये डिटेलमध्ये ते असेल. तर याच्यामध्ये वरिष्ठ लिपिकसाठी पाचशे आठ तेरा आणि कनिष्ठ लिपिकसाठी आठशे सत्तर असे तेराशे त्र्याऐंशी पदे जे आहेत ते असणार आहेत. नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत जी भरती जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे त्यामध्ये तर ही होती नगर परिषद प्रशासन संचालनालयाअंतर्गत दोन हजार पंचवीससाठीची एकशे पन्नास दिवसामध्ये जी भरती प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे त्याच्या संदर्भातली जी माहिती आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओचा संपूर्ण आशय जे आहे ते तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. ही भरती प्रक्रिया जी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जी जाहिराती लागणार आहेत त्या जाहिरात निवडणुका लागणार आहेत त्या निवडणुकीच्या आधी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आणि याच्यासाठीचं जे आहे अभ्यासक्रम, पुस्तकांची यादी आणि याच्या संदर्भातली डिटेल माहिती नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करून ठेवा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील किंवा काही शंका किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. धन्यवाद.